You're watching Ahmednagar City Channel.
राष्ट्रीय समाज पक्षाची शेवगाव पाथर्डी मतदारसंघात आढावा बैठक संपन्न. राष्ट्रीय समाज पक्षाची शेवगाव पाथर्डी विधानसभा आढावा बैठक आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी शहरातील साई पूजा हॉटेल येथे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि शेवगाव पाथर्डी मतदारसंघ निरीक्षक डॉक्टर प्रल्हाद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. शेवगाव पाथर्डी मतदारसंघातील कार्यकर्ता आणि बूथ प्रमुख पदाधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. यावेळी बैठकीत पक्ष संघटना मजबूती करणे, उमेदवार निवड, कार्यकर्त्यांना पाठबळ, सामान्य माणूस आणि कार्यकर्ता यांच्यात समन्वय, तरुणांचा राजकीय सहभाग इत्यादी विषयांवर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी या बैठकीतून स्वबळावर विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचे सांगण्यात आले. तसेच अंतिम निर्णय हा पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हेच घेतील असे सांगण्यात आले. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे निरीक्षक आणि माननीय डॉक्टर प्रल्हाद पाटील, राज्य सचिव तथा निरीक्षक शेवगाव पाथर्डी विधानसभा, शहाजी कोरडकर, जिल्हाध्यक्ष आत्माराम कुंडकर, लोकसभा अध्यक्ष गोवर्धन शेळके, तालुकाध्यक्ष अंकुश बोडे, तालुकाध्यक्ष पाथर्डी सुनील नजन, जिल्हा उपाध्यक्ष, तसेच दोन्ही तालुक्यातील कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मिशन 2024 अंतर्गत राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रोटोकॉलप्रमाणे आदरणीय जानकर साहेबांनी आपल्या चौकात आपली अवकात सिद्ध करण्याचा आदेश आम्हा सर्व कार्यकर्त्यांना दिलेला आहे. त्या आदेशान्वये आम्ही शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये पक्षाची ताकद जास्तीत जास्त प्रमाणात कशी वाढेल या दृष्टिकोनातून आम्ही सतत प्रयत्न चालू आहेत आणि आजची आढावा बैठक ही त्या दृष्टिकोनातूनच होती. आजची आढावा बैठक ही अतिशय उत्कृष्ट पद्धतीने झाली आणि आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीनुसार पूर्ण ताकदीनिशी आम्ही आजच्या विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहोत.
शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाची आज विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने कार्यकर्ता आणि पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये आणि बहुसंख्य अशा कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेली आहे. राष्ट्रीय समाज पक्षाने येणारी विधानसभा निवडणूक ही स्वबळावरती सर्वच्या सर्व जागा लढवण्याचं ठरवलं असल्यामुळे शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही प्रामुख्याने आम्ही लढणार आहोत आणि आमच्याकडे आदरणीय जानकर साहेबांनी या मतदारसंघामध्ये या मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून डॉक्टर पाटील साहेबांची नेमणूक केलेली आहे आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीत मार्गदर्शनाखाली याची बैठक पार पडली आणि सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवार हा निश्चित आम्ही देणार आहोत आणि विजयाच्या दृष्टीने आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत असं सर्वांच्या मध्ये ठरलेलं आहे.
मिशन 2024 222 शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची चाचपणी आढावा बैठक या ठिकाणी पार पडली. आज या शेवगाव पाथर्डी निरीक्षकपदी डॉक्टर प्रल्हाद पाटील यांची निवड झाली असता या विधानसभेचा आढाव्यानिमित्ताने सर्वच पदाधिकारी, बूथ प्रमुख व पदाधिकारी प्रमुख यांची या ठिकाणी बैठक झाली आणि या बैठकीमधून असं ठरलेलं आहे आणि पूर्वीपासून पण असंच आहे की आम्हाला राष्ट्रीय समाज पक्षाला या 222 पाथर्डी शेवगाव विधानसभा निवडणूक ताकदीने लढायची आहे आणि तीच आम्ही ताकदीच्या जोरावरती आम्ही त्या ठिकाणी निवडणूक मैदानात उतरणार आहोत. सन्माननीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांनी पाथर्डी आणि शेवगाववरती जास्तीत जास्त विषय केंद्रित केलेले आहेत आणि ते त्या ठिकाणी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाचा आमदार कसा होईल त्या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्ष हा वाटचाल करत आहोत आणि आम्ही ताकदीने उतरणार आहोत. जानकर साहेबांचे आशीर्वाद आमच्यावर आहेत, स्वर्गीय मुंडे साहेब यांचे आशीर्वाद आमच्यावर आहेत आणि या निमित्ताने सर्वच मातबदार यांना, साखर सम्राटांना या ठिकाणी आम्ही घरी बसवल्याशिवाय या ठिकाणी आम्ही थांबणार नाही. आम्ही निवडणूक प्रक्रियेमध्ये 100% उतरणार आहोत आणि या स्टेजवर बसले याच्यापैकी कोण उमेदवार असेल का जानकर साहेबाकडे 4 जणांच्या चाचपण्या झालेल्या आहेत ते उमेदवार असतील अद्याप आम्हाला माहीत नाही. फक्त आम्ही आमदारकीच्या हेतूने या ठिकाणी आम्ही काम करत आहोत आणि आम्ही शेवटपर्यंत विजय मिळवल्याशिवाय 222 पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये थांबणार नाही.
प्रतिनिधी अयाज शेख, ATV news, Shevgaon.